इथे सितारा सिंगचा तो मेसेज बघून राणा बुचकळ्यात पडला. त्याने जॉनला आनंदी नाही म्हणून इशारा केला. तसे ते सगळे पण आश्चर्यचकित झाले. मग आनंदी नाही तर कोण? त्या सगळ्यांनीच आपापल्या पिस्तुले बाहेर काढली आणि पोझिशन घेऊन देवायच्या फ्लोअरच्या दिशेने हळूहळू मार्गक्रमण केलं. पाठून त्यांची बॅकअप टीम येतच होती. बावीस हजार स्क्वेअर फूटचा तो अख्खा फ्लोअर आज जरा अजून जास्त मोठा वाटत होता. देवायची bedroom, home theatre, gym area, Olympic लेव्हलचा separate swimming pool, badminton court, separate garden सगळंच होतं त्या फ्लोअरला. शोधणार कुठे कुठे? तेवढ्यात बाकीची टीम पण त्यांना जॉईन झाली. टोटल दोन तुकड्या पाडण्यात आल्या. एकीला जॉन लीड करत होता तर दुसरीला राणा. अमित आणि ध्रुव जॉनच्या टीममध्ये होते. इथे पंचविसाव्या मजल्यावर सर्च ऑपरेशन सुरू झालं तर तिथे केवळ एका भिंतीच्या पलीकडे आपल्या बायकोला मिठीत घेऊन आपल्या बेडरूममध्ये झोपलेल्या देवायला आपल्या बेडरूमच्या बाहेर नक्की काय होत आहे याची जराही कल्पना नव्हती. तो तर ह्या सगळ्यांपासून कोसो दूर आपल्या सुखस्वप्नात रममाण होता. जॉनने इशारा केल्यावर त्याची टीम हळूहळू होम थिएटर सेक्शनमध्ये शिरली. ऑल क्लिअर, कोणीच नाही. इथे राणाची टीम जिम एरियात शिरली. ऑल क्लिअर, कोणीच नाही. त्यानंतर राणा आपली टीम घेऊन गार्डन एरियात गेला. त्याने लगेच जॉनला मेसेज केला, गार्डन एरियात ये. राणाचा तो मेसेज बघून आपलं स्पोर्ट्स कोर्टमधलं सर्च ऑपरेशन तसंच अर्धवट सोडून जॉन, अमित, ध्रुव आणि बाकीची सिक्युरिटी टीम सगळेच तातडीने गार्डनच्या दिशेने धावले. गार्डनमध्ये बघितलं तर राणा कपाळाला हात लावून बसलेला. नकळून त्या सगळ्यांनी समोर बघितलं तर चोप्रा झोपेत चालत चालत संपूर्ण गार्डनमध्ये गोल गोल फेऱ्या मारत बसला होता. सगळ्यांनीच आपली डोकं फोडून घेतली. ते सर्च ऑपरेशन तिथेच एंड झालं आणि सगळेच आपापल्या जागी परतले. वैतागून दोन सिक्युरिटी ऑफिसरनी चोप्राला पकडले आणि बेडरूमच्या दिशेने घेऊन जाऊ लागले. सगळ्यांना त्या चोप्राला खूप फोडून काढावंसं वाटत होतं पण साला झोपेत होता म्हणून थोडक्यात वाचला. इथे अमित आणि ध्रुव खन्नाला पकडून जबरदस्तीने बेडरूमकडे घेऊन चालले होते आणि झोपेत असलेला चोप्रा पण ढाप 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 पावलं टाकत त्यांच्याबरोबर जाऊ लागला. तसे राणाचे डोळे चमकले आणि त्याने आश्चर्याने पलटून चोप्राकडे बघितलं. इथे जॉन पण राणाच्या चेहऱ्यावरचे क्षणार्धात पलटलेले भाव बघून चकित झाला. जॉन मनात, ह्याला नक्की काय कळलं? तो श्वास रोखून उभ्या असलेल्या राणाच्या जवळ गेला. तसा राणाने चोप्राच्या पायांकडे इशारा केला. राणा हळू आवाजात, चोप्राच्या पावलांचा आवाज तू ऐकलास? तसे सगळ्यांनी चोप्रा चालत असताना त्याच्या पावलांच्या होणाऱ्या ढाप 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 आवाजाकडे लक्ष दिलं. राणा अगदी गूढ स्वरात, आणि आपण जो पावलांचा आवाज ऐकला होता तो? आता सगळ्यांच्या डोक्यात ट्यूब पेटली. चोप्राच्या ढाप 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 पावलांच्या आवाजात आणि त्यांनी जो आधी हळूवार दबक्या पावलांचा आवाज ऐकला होता त्याच्यात जमीन अस्मानचा फरक होता. म्हणजे अजूनही ती व्यक्ती तिथेच होती.
त्या क्षणाला, त्या फ्लोअरवर, त्यांच्याबरोबरच, त्यांच्याच पुढच्या चालीची वाट बघत तिथेच हजर. ना चोप्रा, ना आनंदी, मग कोण? ती व्यक्ती आपल्याला ह्या क्षणी तिथेच हजर असूनही कदाचित आपल्या सगळ्यांना बघत असल्याच्या शक्यतेने त्या सगळ्यांच्या मनावर किंचित, पण क्षणभरच. परत त्या सगळ्यांनी आपली पिस्तुलं लोड केली आणि निघाले ते भडकलेले देवायचे सैनिक आपल्या त्या धूर्त सावजाच्या शोधात. हे लोक सगळा विचार करत बसली होती त्याचवेळी एक सावली त्या सगळ्या मूर्खांवर कुत्सितपणे हसत स्पोर्ट्स कोर्टच्या आडोशातून बाहेर आली आणि आपल्या पुढच्या लपायच्या जागेच्या ठिकाणी पळाली. हो, तेच स्पोर्ट्स कोर्ट जिथलं सर्च ऑपरेशन जॉन, अमित, ध्रुव आणि बाकीची टीम अर्धवट सोडून गार्डनकडे पळाले होते. पण त्या मूर्खांना खरंच माहीत नव्हतं की त्यांनी आज किती महाभयंकर आणि आपल्या आयुष्यातली किती मोठी चुकी केली आहे. एक अशी चुकी ज्याचे दुष्परिणाम पुढच्या अनेक वर्षांपर्यंत ठाकूर साम्राज्य, ठाकूर परिवार आणि तो सिकंदर भोगणार होता. एक प्रवास ठाकूर साम्राज्याच्या अंताचा. एक प्रवास ठाकूर परिवाराच्या नाशाचा. एक प्रवास त्या सात जणांच्या रक्तरंजित प्रतिशोधाचा. एक प्रवास द देवाय कार्तिक ठाकूर आणि विरजा जोशीच्या अजरामर प्रेमाच्या अंताचा. शह! तबाही तो शुरू हो चुकी है. पण हा उंदीर मांजराचा खेळ इतक्या लवकर थोडी संपणार होता? शिकारी हुशार तर सावजही धूर्त आणि महाकाव्यबाज. त्या सगळ्यांच्या डोळ्यात धूळ झोकून ते बरोबर आपल्या पुढच्या ठिकाणावर जाऊन लपलं. तुम्ही मला पकडणार? या या, मला पकडून दाखवा. बघा जमतंय का? ही ही ही. त्या सगळ्यांच्या मूर्खपणावर त्याचं हसू थांबलं जात नव्हतं. इथे देवायची सेना एक एक पाऊल टाकत आपल्या हातातली पिस्तुले रोखत हळूहळू आपल्या लक्ष्याच्या दिशेने चालली होती. सेक्युरिटी टीमची जी माणसं खाली गेली होती ती त्यांना परत जॉईन झाली. यावेळी तीन तुकड्या पाडण्यात आल्या. प्रत्येक रूममध्ये दोन तुकड्या, एक डावीकडून आणि एक उजवीकडून कव्हर करत, तर एक टीम बाहेर. इतक्या मोठ्या फ्लोअरवर सर्च ऑपरेशन राबवणं, ते पण इतक्या गुप्तपणे, देवाय ठाकूरच्या मर्जीशिवाय, खूप अवघड होतं. इतक्या मोठमोठ्या रूम्स, इतक्या लपण्याच्या जागा की ती व्यक्ती कुठेही लपलेली असू शकते. जॉन अजूनपण संभ्रमात होता की देवायला उठवून त्याला इन्फॉर्म करावं की नाही करावं? कारण त्याला जर उठवायला गेले असते तेवढ्या त्या वेळात ती व्यक्ती पळून गेली असती तर काय करावं? आणि दुसरं म्हणजे असं की कोणी सापडलंच नाही तर काय करणार? यावेळी जॉन चुकांवर चुका करत चालला होता. पण त्याचं त्यालाच कळत नव्हतं. कुठेतरी स्वतःचा सारासार विचार करण्याची शक्ती गमावून बसला होता तो. Gym area, home theatre, garden area तर आधीच क्लिअर होता. आता राहिला देवायची bedroom, study room, sport court, swimming pool area. John सगळं सर्च ऑपरेशन लीड करत होता. सगळेजण पायातले बूट्स काढून अलवार पावलांनी स्टडी रूम आणि स्पोर्ट्स एरियात घुसले. पिस्तूलं समोर ताणलेली होती. धारदार नजरा आता त्या मंद प्रकाशात आपल्या सावजाला शोधत होत्या. टाचणी पडेल तरी आवाज होईल इतक्या सन्नाट्यात रूमचे कोपरे न कोपरे धुंडाळले जात होते. शेवटी त्या दोन्ही रूम्समध्ये कोणीच नाही सापडले. तसे जॉनच्या टीमने मानेनेच निगेटिव्ह चा सिग्नल दिला. आता फक्त राहिले होते स्विमिंग पूल एरिया आणि देवायची बेडरूम. एक तुकडी बाहेर ठेवून बाकीच्या दोन तुकड्या दबक्या पावलांनी पोझिशन घेत आत शिरल्या. मेन लाईट्स सगळेच ऑफ होते. मंद निऑन लाईटच्या प्रकाशात त्या एवढ्या मोठ्या स्विमिंग पूलचं नितळ पाणी झळाळून निघत होतं. जॉन, राणा, अमित, ध्रुव आणि बाकीची सिक्युरिटी टीमची माणसं त्या स्विमिंग पूल एरियातला कोपरा न कोपरा चेक करत होते. Changing room, shower room, locker area, sauna room सगळंच काही. त्या स्विमिंग पूलच्या आसपासही टेबल खुर्च्यांच्या खाली चेक केलं. पण काहीच नाही. सगळ्यांच्या चेहऱ्यावर आठ्या पसरल्या. गेली कुठे ही व्यक्ती नक्की? एक भलंमोठं कोडं त्या सगळ्यांच्या पुढे मांडलं गेलं होतं. पण पण त्याचं त्यांना उत्तरच सापडेना. एक दोन मिनिटं तिथेच थांबून त्यांनी आजूबाजूचा कानोसा घेतला की कुठला कसला आवाज येतोय का? पण नाही. निव्वळ निराशाच त्यांच्या हाती राहिली. ते सगळेच तिथून शांतपणे बाहेर पडले. आता फक्त राहिली होती एकच रूम. ती म्हणजे स्वतः खुद्द त्यांच्या बॉसची, द देवाय कार्तिक ठाकूरची मास्टर बेडरूम. देवायच्या बेडरूमच्या बाहेर उभी राहिलेली ती सेना त्या देवायच्या बेडरूमकडे चिंतेने बघत होती. आता काय करायचं इथे? जॉन विचारतच होता की राणाने देवायच्या बेडरूमच्या हँडलला हात लावलाच होता की जॉनने त्याचा हात मध्येच पकडला. जॉनने संध्याकाळीच मेड्सना भरपूर गुलाबाच्या पाकळ्या आणि फुलांचे सुंदर सुंदर बुके घेऊन बॉसच्या बेडरूममध्ये जाताना बघितलं होतं. हा त्यांचा प्रायव्हेट मोमेंट होता आणि अशावेळी मध्यरात्री त्यांच्या बेडरूममध्ये घुसणं म्हणजे, ते पण द देवाय कार्तिक ठाकूर त्याच्या बायकोबरोबर असताना घुसणं म्हणजे. जॉनने नकारार्थी मान हलवली. तसं शेवटी राणाने ते हँडल सोडलं आणि मागे सरकला. काहीच न सापडल्यामुळे सगळेच वैतागले होते. वैतागल्यापेक्षा मिशन फेल झाल्याचं त्यांना वाईट वाटत होतं. जॉनने बाकीच्या सगळ्या टीमना खाली जाण्याचे आदेश दिले. आता फक्त ते चार जण त्या फ्लोअरला हजर होते. जॉन, राणा, अमित आणि ध्रुव. जरी ह्या सर्च ऑपरेशनमधून काहीच नाही निघालं तरी त्या चारही जणांना मनातून अजूनही कुठेतरी असं वाटत होतं की ती व्यक्ती चोप्रा नसून कोणी दुसरीच होती आणि आताही त्यांच्याबरोबर त्याच फ्लोअरला हजर आहे. पण कुठे? कुठे आहेस तू? आहेस कुठे तू? त्या सगळ्यांच्या भन्नाटलेल्या डोकी आणि मनातून एकच प्रश्न विचारला जात होता. Where is that? जणू त्यांच्या प्रश्नाचं उत्तर म्हणूनच ती व्यक्ती त्या महाकाय विशाल स्विमिंग पूलच्या गर्भातून झरझर पाणी दूर सारत वरती पृष्ठभागावर आली. देवायची एवढी हुशार सेना पण एक साधीशी चूक करून बसली होती. त्यांनी सगळा म्हणजे सगळा स्विमिंग पूल एरिया इंच अन इंच पोखरून काढला. पण जिथे शोधायचं होतं तिथे शोधलं नाही. साधं स्विमिंग पूल आणि पाणी हे कॉम्बिनेशन त्यांना सुचलं नाही. ते शिकार जेव्हा स्विमिंग पूलच्या आसपास फिरत होते तेव्हा त्यांचं ते हुशार आणि कावेबाज सावज तिथेच त्यांच्या पायापाशीच असलेल्या त्या स्विमिंग पूलच्या खोल तळाशी दडून बसलं होतं आणि त्यांना ह्या गोष्टीची जरापण भनक नव्हती की ज्याच्यासाठी जंग जंग ते पछाडत आहे ते तर पाण्याच्या खालून त्यांच्या सगळ्या हालचाली बघत आहे. देवायची सेना स्विमिंग पूल एरियातून बाहेर निघून गेल्यानंतर दहा पंधरा मिनिटं ते तसंच दडून बसलं होतं. नंतर खोल खोल पाण्यातून वरती पृष्ठभागावर येत हळुवारपणे पाण्याचा जराही आवाज न करता ते स्विमिंग पूलच्या बाहेर पडलं आणि त्याने आपल्या चेहऱ्यावरचा ऑक्सिजन मास्क काढला जो त्याने तिथल्याच स्कुबा डायव्हिंग गिअरमधून घेतला होता. एक छद्मीपणे हास्य करत त्याच ओल्या पावलांनी स्विमिंग पूलच्या दारात आलं. त्या लांबलचक कॉरिडॉरमध्ये कोणीच नव्हतं. तरीपण सावधगिरी म्हणून पाच-दहा मिनिटं तसंच थांबून राहिलं. जेव्हा त्याला खात्री पटली की बाहेर कोणीच नाही तेव्हा ते अलगद आपल्या ओल्या पावलांचे ठसे त्या कार्पेटवर उमटवत देवायच्या मास्टर बेडरूमच्या दिशेने गेलं. दरवाजावर पोहोचताच त्याने परत एकदा अवतीभोवती सावध नजर फिरवली, कोणी आहे का ते बघायला. देवायच्या बेडरूमच्या थोड्याशा समोर असणाऱ्या बेडरूममधून एव्हाना चोप्रा, राणा, अमित आणि ध्रुव ह्या सगळ्यांच्याच घोरण्याचे आवाज यायला लागले. जॉन अजून जागाच होता. ती व्यक्ती गेली कुठे हे कोड त्याला उलगडता उलगडत नव्हतं. काहीतरी सुटलंय का आपल्या नजरेतून? काहीतरी लहानसं पण इम्पॉर्टंट? पण नक्की काय? इथे जॉनच्या बेडरूमच्या दरवाजाच्या पलीकडे मात्र तीच व्यक्ती उभी राहून त्याच्या शून्य अकलेवर मनातल्या मनात खिदळत होती. म्हणे द देवाय कार्तिक ठाकूरची शूरसेना? हा हा हा. शूर नाही गाढवसेना. ही ही ही. आणि त्या व्यक्तीने अलगद आवाज नाही होणार ह्या सावधानीने देवायच्या बेडरूमचा दरवाजा उघडला. ते लॉक तिच्याकडून अगदी सहज उघडल्यामुळे ती व्यक्तीसुद्धा क्षणभर दंग झाली. हे कसं काय? हां, बहुतेक आज माझं नशीब जोरावर आहे. ही ही ही. खरं म्हणजे तर विरजा बेडरूममध्ये शेवटी आली होती. रूममध्ये आल्यानंतर तिने दरवाजा तर पाठीमागून जरूर बंद केला होता पण त्याला लॉक करायला नेमकी विसरली होती आणि आता त्याचाच फायदा उचलत त्या व्यक्तीने देवायच्या बेडरूममध्ये प्रवेश केला होता. ती व्यक्ती आता देवाय आणि विरजाच्या बेडसमोरच उभी होती. त्या दोघांना प्रेमाने एकमेकांच्या मिठीत बघून त्या व्यक्तीच्या हृदयात जसा हजार पटीचा लावा कोसळला. How can you do this to me? धोका दिलास तू मला. धोका दिलास तू मला. मला दुःखात ठेवून तू सुखात आहेस. I hate you. I hate you. त्या व्यक्तीचा आत्मा नुसता आक्रोशत होता. असं वाटत होतं त्या दोघांना संपवावं. पण ती व्यक्ती एवढी शक्तिशाली नव्हती की देवाय ठाकूरला जाऊन भिडेल. देवायची झोप तशी सावध होती. त्या झोपलेल्या डोळ्यांच्या पटलांच्या बाहेर त्याला काहीतरी जाणवलं. काहीतरी असं भयानक. काहीतरी असं धोकादायक. त्याने पटकन आपले डोळे उघडले आणि समोर बघितलं तर समोर कोणीच नव्हतं. देवाय मनात. मला भास झाला का? पण नाही. मला भास कसा होऊ शकतो? चिंताक्रांत मनाने तो उठला. मिठीतल्या विरजाला त्याने अलगद बाजूला केलं. तिच्या अंगावर कॉम्फर्टर व्यवस्थित ओढून दिलं. अलगद बेडच्या खाली लपवलेलं त्याचं पिस्तूल काढलं आणि बेडरूममध्ये इथे तिथे बघू लागला. पण देवायपेक्षा ती दुसरी व्यक्ती जास्त चपळ होती. जसा देवाय बेडवरून उठला ती झापकन बेडच्या आडोशाला जाऊन लपली. इथे समोर आजूबाजूला कोणीच न दिसल्यामुळे देवाय दरवाजाच्या दिशेने निघाला. त्या व्यक्तीनं तसं तिच्या समोर बघितलं. विरजा आणि तिच्यात फक्त तीन-चार फूटचं अंतर होतं. तसं त्या व्यक्तीच्या हातातलं ते धारदार चाकूचं पातं त्या चंद्रप्रकाशात चमकलं. ती व्यक्ती एक एक पाऊल टाकत विरजाच्या दिशेने जातच होती आणि इथे देवाय हातात पिस्तूल घेऊन दरवाजाच्या दिशेने चालला होता. वेळ जणू मंद होत चालली होती. काळ जणू घात लावून बसला होता.
पण तेवढ्यात का कुणास ठाऊक देवायला काय वाटलं, तो मध्येच थांबला. त्याला अचानक विरजाच्या जवळ जावंसं वाटलं. मनाला आतमधून असं काहीतरी कुरडत होतं की विरजाला असं एकटं सोडून जाणं धोक्याचं आहे. काळीज असं क्षणभर घाबरलं आणि तो झटकन मागे वळला. तशी ती व्यक्ती चवताळली. त्या सावजाच्या हातभर अंतरावरच होती आता ती व्यक्ती. ते चमकतं धारदार पातं विरजाच्या गळ्यावर ठेवणार तेवढ्यातच देवाय पलटून विरजाकडे आला. हातात आलेला विरजाचा प्राण असं फटदिशी हातातून निघून गेल्याने ते मनातल्या मनात चरफडलं. फक्त एक क्षण, फक्त अन फक्त एक क्षण अधिकचा मिळाला असता तर हे पातं विरजाच्या गळ्यावरून असं सर्रकन फिरवता आलं असतं. उफ्. ते सावज खूप चरफडलं. मनातल्या मनात खूप पिसाळलं. पण त्याचा नाईलाज होता. त्याला शेवटी माघार घ्यावीच लागली. देवाय ठाकूरशी समोरासमोरून सामना त्याला परवडणारा नव्हता. ते परत बेडच्या पलीकडे दबकून बसलं. इथे देवाय विरजाच्या जवळ आला. विरजाला व्यवस्थित बघून त्याचा जीव भांड्यात पडला. हृदय किंचित घाबरायचं थांबलं. पण त्याला काय माहीत होतं विरजाचा हत्यारा तिच्या पलीकडेच बेडच्या आडोशाला दबा धरून बसला आहे. देवायच्या हृदयातही अजूनही ती धोक्याची घंटा घणघण वाजतच होती. त्याने परत एकदा संपूर्ण बेडरूमवर नजर फिरवली. वरतून वरतून सगळं व्यवस्थित आणि सुरक्षितच वाटत होतं त्याला. पण तरीही काहीतरी नजरेतून सुटत होतं. पण काय ते कळत नव्हतं. तो लाईट चालू करायला गेला पण त्याच्या मनाने त्याला का कुणास ठाऊक परत थांबवलं. घात होईल. इथेच थांब जरा. आता देवायला स्वतःलाच कळत नव्हतं की तो त्या मंद प्रकाशात काय करतोय आणि कशाला घाबरतोय. इथे देवायला पूर्ण तयारीत बघून ते सावजपण मनातून किंचित हादरलं. देवाय ठाकूरच्या हातात जिवंत सापडलं तर तो आपलं काय करेल ह्याची चांगलीच जाण होती त्याला. देवाय आता प्रत्येक कोपरा अन कोपरा तपासू लागला. घाबरून देवायची पाठ असताना ते सावज पटकन बेडवर अंथरुणात विरजाच्या बाजूला शिरलं. अत्यंत डीम लाईट्स असल्यामुळे देवायला दिसलं नाही. काही हालचाल जाणवल्यामुळे देवाने परत पाठीमागे वळून बघितलं. कोणीच नव्हतं. विरजा बेडवर शांतपणे झोपली होती. एक उसासा टाकत तो बाल्कनीकडे गेला. तसं अंथरुणाच्या आतमधून एक धारदार पातं लखलखत बाहेर आलं. दोन्ही मुठीत ते धारदार पातं हातात घेऊन विरजाच्या काळजात जोरात खुपसणारच तेवढ्यात विरजाच्या तोंडातून देव अशी अस्फुटशी हाक निघाली आणि त्या व्यक्तीचं जणू अवसानच गळालं. दचकून ते देवाय परत आतमध्ये येतो का बघू लागलं. तो आतमध्ये येतो म्हणून कपाळावरचा घाम पुसला आणि स्वतःशीच मनात बोलला, असं नाही मारता येणार. हे दोघे वेगवेगळे असायला हवेत. एकत्र असताना नाही शक्य. त्या घाबरलेल्या सावजाने त्याच्या बाजूला शांतपणे झोपलेल्या विरजाकडे बघितलं आणि कुत्सितपणे हसला. तुला इतक्या सहजासहजी मरण नाही. तुझ्या मरणाचा तर सोहळा झाला पाहिजे. सोहळा. एकदम जल्लोष. जसा माझ्या मरणाचा तुझ्यामुळे झाला होता. तुझं मरण जग तसंच लक्षात ठेवेल विरजा जोशी. जसं लोक माझं मरण आजपर्यंतही लक्षात ठेवत आहे. त्याने किंचित कुत्सितपणे हसत तो तळपता चाकू परत आपल्या कपड्यांच्या आत लपवला आणि मांजरीच्या पावलाने अलगद, अजिबात आवाज न करता दरवाजा उघडून बाहेर पडला.
इथे देवाय त्याच्या बाल्कनीच्या स्विमिंग पूलच्या पाशी सगळं चेक करत होता. तेवढ्यात त्याला दरवाजा किंचित उघडल्याचा आणि परत लावल्याचा भास झाला. तसा तो ते सगळं सोडून बेडरूमच्या दिशेने धावला. बेडरूममध्ये कोणी नव्हतं. त्याने धाडकन दरवाजा उघडला तर दरवाजाच्या बाहेर जॉन उभा होता. चेहऱ्यावर मोठा प्रश्नचिन्ह घेऊन. ज्या सावजासाठी ते दोघे एवढे चिंताक्रांत झाले होते ते सावज तर कधीच त्यांच्या हातावर तुरी देऊन पळून गेलं होतं. काही वेळापूर्वी. ती रहस्यमय व्यक्ती शेवटी गेली कुठे? या कोड्यामुळे जॉनला झोप येत नव्हती. नुसता ह्या कुशीवरून त्या कुशीवर तळमळत होता. शेवटी मार खाल्ला तर खाल्ला पण देवाय ठाकूरला जागं करण्याचा त्याने निर्णय घेतला आणि निघाला सरळ गन लोड करून रूमच्या बाहेर. पण त्याचं दुर्दैव असं की तो ज्याच्या शोधासाठी एवढं जंग जंग पछाडत होता ते सावज फक्त अन फक्त दोन सेकंदापूर्वी देवायच्या बेडरूममधून बाहेर पडून स्टेअरकेसच्या दिशेने गेलं होतं. फक्त थोडक्यात चुकला होता जॉन. जॉनला असं आपल्या बेडरूमच्या बाहेर उभं बघून देवाय चक्रावला आणि देवायला असं पिस्तूल रोखून बेडरूममधून बाहेर आलेलं बघून जॉन टेन्शनमध्ये आला होता. जॉन काळजीने, बॉस काही झालं का? काही धोका? देवायने आपल्या हातातील पिस्तुलाकडे बघितलं. काय सांगणार होता तो त्याला की त्याने काहीतरी अनुभवलं, कसलातरी भास झाला, डोळ्यांना काही दिसत नव्हतं तरी कोणीतरी बेडरूममध्ये विरजाच्या आसपास असल्याची जाणीव त्याला सातत्याने होत होती. पण सांगणार तरी काय नेमकं तेच सुचत नव्हतं देवायला. देवायने समोर बघितलं तर जॉनच्याही हातात रोखलेलं पिस्तूल होतं. देवाय जॉनकडे रोखून बघत, तू काय करतोय माझ्या बेडरूमच्या बाहेर आणि तुझी गन लोडेड कशी? आता जॉनही काय सांगणार होता देवायला? त्यालाही तोच तर प्रश्न सतावत होता जो देवायला सतावत होता. नक्की कोणाला बघितलं म्हणून सांगायचं? जेव्हा काही बघितलंच नाही, कोणी पकडलं गेलंच नाही. उलट हा मूर्खपणा केला म्हणून देवायच्या हातातून दोन थोबाडीत खाण्याची वेळ आली होती त्याच्यावर. जॉन अडखळत, नाही ते बॉस मी सहजच असं वाटलं की तुम्हाला माझी गरज आहे. पण तुमच्या हातात पिस्तूल का? ऑल ओके ना? जॉनने काळजीने विचारलं. देवायने क्षणभर मनाशी विचार केला आणि उसासा टाकत नकारार्थी मान हलवली. देवाय जॉनला, गुड नाईट जॉन, झोपून जा आता. असं बोलून त्याने बेडरूमचा दरवाजा बंद केला. तो थोडा पुढे जाणार तेवढ्यात मागे वळला आणि त्याने ते बेडरूमचं दार घट्ट बंद करून घेतलं. मनाशी संतापत आक्रोश करत ती व्यक्ती बेसमेंटच्या त्या खोल आणि अंधाऱ्या भुयारातून परत हवेलीच्या दिशेने निघाली होती. मी परत येईल आणि ह्यावेळी मी तुला माझ्याबरोबर घेऊनच जाईल विरजा जोशी. स्थळ देवायची ठाकूर पॅलेसमधली केबिन. वेळ संध्याकाळी साडेसहाची. आता ठाकूर परिवारात सगळं ठीक होत आहे हे बघून देवायने पंचविसाव्या मजल्यावरचे सिक्युरिटी गार्ड्स पण हलवले आणि लवकरच समोरच्या बेडरूममधल्या माकडांची पण गच्छंती होणार होती. त्यांच्यामुळे देवाय विरजाला प्रायव्हसी अशी काही उरलीच नव्हती. त्यामुळे देवायने त्यांना समोरची बेडरूम खाली करून आपापल्या घरी परतण्याची नोटीसही दिली होती. आता विरजाचीही तब्येत ठीक होत आली. पहिल्यापेक्षा तिच्या तब्येतीत बरीच सुधारणा झाली होती. सततच्या स्किन ट्रीटमेंटमुळे चेहऱ्यावरचे, अंगावरचे डाग, जखमांचे व्रणही कमी व्हायला लागले होते. म्हणून अमितलाही त्याचा बोरियाबिस्तर आवरायला सांगितलं होतं लवकरात लवकर. देवाय सगळं त्याच्या मनाप्रमाणे करत होता तरी त्याचं मन खुश नव्हतं. कालपासून काही वेगळंच त्याला जाणवत होतं. पण काय ते? त्याचं उत्तर काही त्याला सापडत नव्हतं. तो आपल्या विचारांच्या गर्तेतच होता की जॉन आणि सितारा सिंग नॉक न करता तशाच केबिनचा दरवाजा धाडकन उघडून आत आले. जॉन काय बोलणार तेवढ्यात सितारा सिंगच एक्साईट होऊन बोलला, बॉस, एक लीड मिळाली आहे. देवायने जॉनकडे बघितलं. जॉनने गंभीर चेहऱ्याने होकार भरला तशी देवायने पण होकारार्थी मान हलवली. तसं देवायने बाजूला पडलेलं आपलं ब्लेझर उचललं आणि जॉन आणि सितारा सिंगबरोबर त्याच्या हेडक्वार्टरला जाऊ लागला. देवायला खरंतर म्हणजे जायचं नव्हतं पण अखेर कधीपर्यंत हे चक्रव्यूह असंच अबाधित राहणार होतं त्याच्या आयुष्यात? कधीतरी त्याचा भेद करून आतमध्ये शिरणं खूप गरजेचं होते. नाहीतर असाच सत्य-असत्याच्या भोवऱ्यात तो मरेपर्यंत गोल गोल फिरत राहिला असता. शेवटी मनाला कसंतरी ओढत, जबरदस्ती समजावत तो चेअरवरून उठला आणि रूमच्या बाहेर पडला. आज सारखा विरजाचा विचार मनात येत होता. का कुणास ठाऊक अनिष्ट घटनेच्या आशंकेने त्याचा जीव एकदम घाबराघुबरा झाला होता. त्याने बाजूने जाणाऱ्या मेडला विचारलं, विरजा मॅडम कुठे आहेत? तसं त्या मेडने मान झुकवून त्याला ग्रीट केलं आणि बोलली, मॅडम किचनमध्ये आहेत. देवाय मनात चिडत, हिला आताच किचनमध्ये जायची काही गरज होती का? काहीसा नाराज झाला होता तो आणि लिफ्ट पकडून खाली आला. त्याला किचनमध्ये येताना बघून बाकीचा किचन स्टाफ पटकन बाहेर गेला. तसं देवायने विरजाला आपल्याकडे वळवलं आणि तिला घट्ट मिठी मारली. ती सोडून जाऊ नये म्हणून त्याने मिठी अजून घट्ट केली. डोळ्यांची ताटातूट अजून झाली नव्हती. ते भरलेले डोळे तसेच एकमेकांत गुंतले होते. कितीक वेळ झाला तरी त्याला ती मिठी सोडावीशी वाटेना. का कुणास ठाऊक आज खूपच वेगळं वाटत होतं. एकदम इनसेक्युअर. एकदम घाबरल्यासारखं. जणू काय ही त्यांची शेवटचीच भेट असावी. आता पुढे काय होईल हे आपल्याला पुढच्या भागात पाहायला भेटेल. तुम्हाला ही कथा कशी वाटते आहे कमेंटद्वारे नक्की कळवा. कथा आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. कथेचे पुढील भाग ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.